हातमाग विणकरांच्या व्यवसायाला चालना व या उद्योगाला उभारी देण्यासाठी हातमाग विणकरांना उत्सव योजनेचा लाभ वर्षातून किमान दोन ते तीन वेळेस देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर विणकरांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा शासनास्तर विचार सुरू असल्याचे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. येवला येथील महात्मा फुले नाट्यगृहामध्ये एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस अंतर्गत हातमाग विणकरांना उत्सव भत्ता धनादेश वाटप सोहळा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील व अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. येवला येथील पैठणी उद्योगाला चालना देण्यासाठी या ठिकाणी तुतीच्या शेतीला प्रोत्साहन देऊन रेशीम उत्पादनासाठी रेशीम पार्क उभारण्याची गरज आहे. यासाठी प्रयत्न असून एरंडगाव खुर्द येथे गट नंबर पंचवीस एकर जागा रेशीम पार्क करता देण्यात आली आहे. त्या दृष्टीने संबंधित अधिकाऱ्यांनी सविस्तर प्रकल्प अहवाल लवकरात लवकर शासनास सादर करावा, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले.
हातमागावर वस्त्र विणणाऱ्या पाच प्रकारच्या वस्त्रांना प्रामुख्याने येवल्याची पैठणी, संभाजीनगरची हिमरू शाल, त्याच्यानंतर घोंगडी, खण अशा पाच प्रकारांना त्यात ही कला हा उद्योग टिकवून ठेवलेल्या जवळजवळ दहा हजार लोकांना गणपतीच्या निमित्ताने एक उत्सव भत्ता पुरुषांना दहा हजार आणि महिलांना पंधरा हजार रुपये द्यायचा ठरवला. तो द्यायचा राहिला. खरं म्हणजे वर्षातून दोनदा देण्याची कल्पना आहे, त्याचा निर्णय होईल लवकर लवकर, पण हा यावर्षी घोषित करायचा द्यायचा राहिला म्हणून आज मी या ठिकाणी कार्यक्रमाला आलो होतो. वीस जणांना आम्ही चेक दिले, बाकीच्यांना आर टी जी एसने त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर उद्या संध्याकाळपर्यंत पैसे पोचतील. या निमित्ताने अशी पण मागणी आलेली आहे की हातमागावर काम करणाऱ्या पाच कशाला जे जे काही हातमागावर धोतर विणतात, साडी विणतात, अशा सगळ्यांना पण हा उत्सव भत्ता मिळाला पाहिजे. त्याची पण नोंदणी आता आम्ही सुरू केली, ती मात्र जवळजवळ एक लाखापर्यंत जाईल असं वाटतं आहे. या हातमागावर काम करणाऱ्या पाच प्रकारच्या परंपरागत वस्त्र विणणाऱ्यांना आम्ही आता साठ नंतर दरमहा पाच हजार रुपये पेन्शन पण द्यायचा निर्णय केला आहे. त्याच्यानंतर हाऊसिंग स्कीम जी पंतप्रधान आवास योजना आहे ती द्यायचा निर्णय केला आहे. दोन वैद्यकीय इन्शुरन्स द्यायचा निर्णय केला आहे. असं रॉ मटेरियल त्यांना स्वस्तात देता येईल का याचा विचार आगामी काळात करतो आहे. असं परंपरागत उद्योग टिकवण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक गोष्ट मगाशी मी सांगायला विसरलो, ती तुमच्या माध्यमातून सांगेन की येवल्यामध्ये मी य वेळा आलेलो आहे. य य म्हणजे कितीतरी वेळा. याचं कारण विद्यार्थी परिषदेचा मी जेव्हा पूर्ण वेळ प्रचारक होतो त्यावेळेला माझ्याकडे सुरुवातीला महाराष्ट्र होता, मग महाराष्ट्र विदर्भ होता, मग महाराष्ट्र विदर्भ गुजरात गोवा होता. आणि हा एक नाही दोन नाही तेरा वर्ष.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.